पोलीस इन्स्पेक्टरनं एका 30 वर्षाच्या युवतीची महिलेची फसवणूक केली. त्या युवती महिलेवरती ऑगस्ट 2023 ते नोव्हेंबर 2024 या 16 महिन्याच्या कालावधीमध्ये तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्यात आले. शारीरिक संबंध ठेवताना त्या महिलेला लग्नाचं आमिष देखील दाखविण्यात आलं. ahilyanagar जिल्ह्यातील कोतवाली पोलीस स्टेशन की जे नगर शहरामध्ये आहे, तेथील PI Pratap Pandurang Darade यांच्या विरोधात 30 वर्षाच्या महिलेनं आज तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. हे अतिशय गंभीर प्रकरण आहे. या प्रकरणामधील ती महिला त्या फिर्यादीत सांगते की PI Darade यांनी तिला सांगितलं, झालं गेलं आता विसरून जा. 16 महिने त्यांच्यात शारीरिक संबंध होते. त्या शारीरिक संबंधाच्या दरम्यान तिला लग्नाचं आमिष दाखवण्यात आल्याचं तिने सांगितलं. त्यानंतर PI Darade यांनी सांगितलं, तू मला सोडून दे अशी धमकी दिली आणि नंतर त्या महिलेने चिडून जाऊन त्यांना सांगितलं की मी तुमच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार करील. असं म्हटल्यानंतर PI Darade यांनी सांगितलं, तुला काय करायचं ते कर. काय करायचं ते कर म्हटल्यानंतर त्या महिलेने तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. या फिर्यादीनुसार हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. हा गुन्हा जितका गंभीर तितकाच पोलीस खात्याची इज्जत हा चव्हाट्यावर आणणारा देखील आहे. कारण कोणती महिला युवती ही कदाचित त्यांच्या अंगावर असलेली खाकी वर्दी, त्यांचा असलेला रुबाब, त्यांना मिळालेली कायद्याने पॉवर, या पॉवरच्या प्रेमात पडली असेल किंवा त्यांना मिळणारा पगार, त्यांच्याकडनं असणारा पैसा, या पैशापोटी त्या महिलेनं कदाचित त्यांच्यावरती प्रेम केलं असेल किंवा PI Darade यांचं देखील त्या 30 वर्षाच्या महिलेवरती प्रेम झालं असेल. परंतु प्रेम झाल्यानंतर ऑगस्ट 2023 ते नोव्हेंबर 2024 सगळं काही सुरळीत सुरू असतानाच कदाचित PI Darade यांनी लग्नास नकार दिला. त्यामुळे त्यांनी शिवीगाळ केली, दमदाटी केली. इतकंच नव्हे त्या 30 वर्षीय महिलेला जीव मारण्याची धमकी देखील देण्यात आलेली आहे. आता PI Darade ज्या तोफखाना पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली ते कोतवाली पोलीस स्टेशनचे PI आहेत आणि कोतवाली पोलीस स्टेशन हे अनेकदा वादग्रस्त म्हणूनच कुप्रसिद्ध झालेलं आहे. कोतवालीतली नियुक्ती जितकी प्रतिष्ठेची मानली जाते, महत्त्वपूर्ण मानली जाते, तितकंच कोतवाली पोलीस स्टेशन हे एक मलाईदार पोस्टिंग म्हणून पोलीस खात्यात याची ओळख आहे. इथे वाद, भ्रष्टाचार इतकंच काय तर महिला अत्याचारात देखील काही कर्मचारी अधिकारी अडकल्याची प्रकरणं ही लक्षणीय आहे. शिस्तीवाले म्हणत सुरुवातीला धाक निर्माण करणारे काही कर्मचारी अधिकारी नंतर बदनामीकडे कसे झुकतात, यातील काही अधिकारी कर्मचारी तर थेट तुरुंगवासापर्यंत देखील पोहोचलेले आहेत आणि अनेक जण आज देखील कोतवालीत केलेल्या प्रकरणांमुळे आजही कोर्टात खेटा मारत असल्याचं जिल्ह्यातील बऱ्याच जणांना माहिती आहे.
या महिलेनं 1 कोटी रुपयाची मागणी केल्याचं देखील दबक्या आवाजात सांगण्यात येत आहे. मग आता हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे का, की हा हनी ट्रॅप होता? या महिलेला 1 कोटी रुपयाची मागणी केल्याबद्दल तिच्यावरती पालघर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होण्याची शक्यता असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडनं आम्हाला कळलेलं आहे. 16 महिने ती शांत का बसली आणि 16 महिने जर हे सगळं प्रेम प्रकरण सुरळीत सुरू असताना अचानक या सप्टेंबर 2025 मध्ये, की आज घटस्थापनेचा दिवस आहे, या दिवशीच PI Darade यांच्यावरती गुन्हा दाखल होतोय. PI Pratap Darade हे मूळचे पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील अकोले गावचे रहिवासी आहेत. आता याच प्रकारची एक घटना गेल्या काही महिन्यांपूर्वी राहुरी शहरात घडली होती. राहुरी पोलीस स्टेशनला देखील एका पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याच्या विरुद्ध एका महिलेने तक्रार नोंदवली होती. तिला देखील अश्लील मेसेज, वारंवार बोलावणं किंवा शरीर सुखाची मागणी या आशयाशी संदर्भित तिथे तक्रार नोंदवण्यात आली होती. आता यात खरं काय खोटं काय हे यथावकाश कोर्टामध्ये सिद्ध होईल. तपासात त्याचे धागे दोरे कदाचित पोलिसांना मिळतील, परंतु ही पोलीस खात्याची इज्जत गेली किंवा PI दराडेंच्या कुटुंबियांची किंवा त्यांची इज्जतीची लक्तरं आज मात्र पालघर आणि ahilyanagar जिल्ह्यात ही थोडी बहुत लक्तरं टांगल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या संपूर्ण प्रकरणामध्ये ती जी कोणी महिला आहे तिचं वय 30 वर्ष आहे. सांगण्यात येत आहे की ती पश्चिम बंगालची मूळची आहे. हुबळी या ठिकाणी ती राहते आणि गेल्या काही महिन्यां वर्षांपासून मुंबईमध्ये तिचा रहिवास होता. या मुंबईमध्ये असतानाच PI Pratap Darade यांनी पालघर येथील फार्म हाऊसवरती जात तिला बरोबर नेत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर काही वेळा तर त्या संबंधित महिलेच्या घरी देखील त्यांनी या प्रकारे भेटी दिल्यात किंवा तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी आपण ऐकलं होतं की हनी ट्रॅपची प्रकरणं राज्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांच्या बाबत उघडकीस येत आहेत. त्यात अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात देखील महिला अत्याचाराच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. सोशल मीडियावरती या संदर्भात अनेकांनी तीव्र प्रतिक्रिया देखील नोंदवल्या होत्या. नंतर या प्रकरणांचं काय होतं, कोर्टात गेल्यानंतर याबाबत कोर्ट संबंधितांचे पुरावे, युक्तिवाद ऐकून त्यावरती वेगवेगळे निकाल देत असतं. परंतु 26 महिन्यानंतर या महिलेला येऊन PI Pratap Darade यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावासा वाटतो. याबद्दल तुमचं मत काय आहे? यात पोलीस खात्याची अब्रू गेली का किंवा या महिलेचं तुम्हाला खरं वाटतंय का? याबाबत तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवनवीन घडामोडींसाठी GodfatherMedia channel हे तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.